Swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
आष्टी जिल्हा परिषद शाळेची गुणवत्ता ढासळत चालली, शिक्षकांची गुणवत्ता चाचणी करून निवासी राहण्याचे आवाहन.
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमणजी यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात व मार्गदर्शनामध्ये सादर केलेला केंद्रीय अर्थसंकल्प हा ज्ञान म्हणजे गरीब, युवा, अन्नदाता आणि नारी शक्ती याला केंद्रित असून विकसित भारताच्या दिशेने प्रयत्नशील असा अर्थसंकल्प आहे.
परतूर तालुक्यातील आष्टी येथील जिल्हा परिषद शाळा बंद होईल का असा प्रश्न उपस्थित होत आहे. शाळेत मूलभूत सुविधा असतानाही विद्यार्थ्यात परिवर्तन का दिसत नाही हा प्रश्न पालकांना पडलेला आहे. या शाळेतील शिक्षक निवासी राहत नसल्याने व सतत गैरहजर व एकमेकांना रजा न देता सुट्टी घेण्याचा प्रकार, तर काही शिक्षक शिकवण कमी आणि मोबाईलमध्येच गुंग असताना दिसतात.
या अर्थसंकल्पामध्ये सरकारचं आरोग्य क्षेत्र आणि रोजगार निर्मितीवर खास भर असा दिसून आला आहे.
पण याकडे प्रशासन गांभीर्याने लक्ष देईल का असा प्रश्न उपस्थित होतो.
येत्या वर्षभरात 10,000 अंडर ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट मेडिकल सीटच्या जागा वाढवणे असो आणि त्या अनुषंगाने नवीन एक कौशल विकासच्या माध्यमातून नवीन डॉक्टरांची निर्मिती करून आरोग्यासाठी चालना देणे असो, त्यासोबतच कृषी क्षेत्र, स्टार्टअप, MSMEला ज्या चालना देण्यासाठी विविध उपाययोजना करण्यात आल्या आहेत त्या निश्चितच स्वागतार्ह आहे.
swarajyavartaसाठी राम राठोड, आष्टी.
त्याबद्दल मी मोदी सरकारचे व सर्व मध्यमवर्गीयांचे, ज्यांचे टॅक्स लिमिट आज मोदी सरकारने 12 लाखापर्यंत केली आहे, त्या सर्वांच्या वतीने अभिनंदन व धन्यवाद व्यक्त करतो. नमस्कार. केंद्रीय अर्थसंकल्प 2025 हा गरीब, युवा, शेतकरी व नारी शक्तीला उद्देशून विकसित भारताचा निर्माण करणारा अर्थसंकल्प आज केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामनजी यांनी सादर केला असून या माध्यमातून या अर्थसंकल्पामध्ये आरोग्य आणि रोजगार निर्मितीवर विशेष भर देण्यात आला आहे. येत्या वर्षभरात 10,000 मेडिकल कॉलेजच्या निर्मितीच्या माध्यमातून व 5 वर्षामध्ये 75,000 पोस्ट ग्रॅज्युएट मेडिकल कॉलेज व अंडर ग्रॅज्युएट मेडिकल कॉलेजच्या माध्यमातून कुशल डॉक्टर्सची निर्मिती या माध्यमातून करण्यात येणार आहे. विविध क्षेत्रातल्या ज्या 10 प्रकारच्या योजना सर्वता ज्ञान म्हणजे गरीब, युवा, नारी शक्ती आणि शेतकऱ्यांच्या विकासावर निर्धारित असून या माध्यमातून स्टार्टअप, MSME आणि विविध क्षेत्राला निश्चितच चालना मिळण्यासाठी ज्या उपाययोजना केल्या आहेत त्या स्वागतार्ह आहेत. धन्यवाद.